माननीय श्री गोगो मिसाळ सर, अमृत महोत्सव गौरव ग्रंथ माझ्या पाऊलखुणा, त्यांच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने त्यांच्याविषयी थोडंसं. श्री माननीय गोगो मिसाळ सर, जीवन संघर्षाची यशोगाथा. शिक्षण म्हणजे स्वतःची क्षमता ओळखणे. शिक्षण म्हणजे स्वतः. शिक्षण म्हणजे समाजासाठी जीव तुटणे. शिक्षण म्हणजे कष्ट करू शकणे. शिक्षण म्हणजे चांगला माणूस होणं. शिक्षण म्हणजे संकुचितपणा नष्ट होणं. शिक्षण म्हणजे ज्ञान आत्मसात करणं. शिक्षण म्हणजे संस्कारशील माणूस घडविणे. शिक्षण म्हणजे व्यक्तीचा सर्वांगीण विकास करणे होय. शिक्षण हा जीवन पुष्पाचा सुगंध आहे. जीवन वीणेचे छेडलेले ते सप्त स्वर आहेत. इंद्रधनुतील रंगाची तालबद्ध पावलांनी केलेली ती उधळण आहे. नवे नवे शिक्षण हा जीवनाचा श्वास, प्राण, आत्मा आहे. याप्रमाणे गुरुजींनी शिक्षणाचा वसा आणि वारसा घेतलेला होता. प्राचीन अतिप्राचीन काळापासून नाथसंप्रदायातील थोर योगी गहिनीनाथ महाराज यांच्या तपसाधनेने, कृपेने महान संत श्रेष्ठ वामनभाऊ महाराज व ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा महाराज यांच्या आशीर्वादाने निसर्ग सौंदर्याने नटलेली, आध्यात्मिक पदस्पर्शाने पवित्र, पुनीत मंगल बनलेली ही मिसाळवाडीची पवित्र भूमी आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील अंमळनेर मिसाळवाडी येथे माननीय श्री गोपाळराव गोविंदराव मिसाळ सर यांचा जन्म झाला. तो दिवस वाडीकरांच्या दृष्टीने भाग्याचा ठरला होता. गुरुजींचे वडील हे एक सर्वसामान्य कुटुंबातील हाडाचे शेतकरी होते. गावातील लोक या कुटुंबाला आपला आधारस्तंभ मानित होती. गुरुजींनी मिसाळवाडी येथे आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. पुढील शिक्षणासाठी ते श्री गणेश विद्या मंदिर अंमळनेर बीड या ठिकाणी आपले उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. त्यांनी अभ्यासातही ते वर्गामध्ये नेहमी हुशार विद्यार्थी म्हणून गणले गेले होते. त्यांची अभ्यास करण्याची पद्धतच वेगळी आगळी होती. ताबडतोब ते कोणत्याही विषयाशी तदाकार व तद्रूप होत होते. एकलव्याची एकाग्रता त्यांना लाभत असे. वर्गातील इतर विद्यार्थ्यांपेक्षा त्यांचे आकलन चांगले असे. त्यांचे व्यक्तिमत्व अतिशय सुंदर, देखणे व रुबाबदार असेच होते. त्यामुळे ते शिक्षकप्रिय विद्यार्थी बनले होते. भाषणाची, वक्तृत्वाची लहानपणापासूनच त्यांना आवड होती. आदरणीय गुरुवर्य भावा सानप सर यांच्या मार्गदर्शनाने गुरुजींचे शिक्षण संपूर्ण झाल्यावर बीड येथील शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेली अतिशय नावाजलेली भगवान विद्यालय या ठिकाणी शिक्षक म्हणून ते अध्यापनाचे काम करू लागले व त्यांच्या नोकरीचा प्रारंभ झाला आणि त्यांच्या जीवनातील सोन्याचा दिवस उगवला. मंजिल तो उन्हें मिलती है जिनके सपनों में जान होती है. दोस्तों, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. याप्रमाणे त्यांची लहानपणापासूनच शिक्षणाविषयी अतिशय दुर्दम इच्छा होती. गुरुजींनी पाहिलेली स्वप्न प्रत्यक्षात उतरविली होती. असे म्हटले जाते की काही माणसं स्वप्नामध्ये रमतात, काही माणसं स्वप्न बघतात, परंतु काही माणसं ती स्वप्न प्रत्यक्षात उतरवतात. त्यांनाच मला वाटतो गो. गो. मिसाळ सर असे म्हणतात. त्यांच्या पंखाला बळ मिळाले होते. आसमानात भरारी घेण्याची ताकद त्यांच्या पंखात आली होती. शिक्षक हा समाजाचा शिल्पकार आहे. विद्यार्थ्यांच्या भावनांची बाग फुलविणारा माळी म्हणजे शिक्षक होय. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांचा दुसरा पालक होय. शिक्षक विद्यार्थ्यांना ज्ञानामृत पाजणारा देव असतो. या हृदयीचे त्या हृदयी घालणारा खरा तोच शिक्षक होय. शिक्षक खरा मित्र, मार्गदर्शक असतो. एक जो शिक्षक जो विद्या वाढवितो तो मान वाढवितो. शिक्षक समाजाची अखंड निस्वार्थपणे सेवा करीतो. शिक्षक हा कुंभार ज्याप्रमाणे मातीला आकार देतो त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षक घडवित असतो. हा समाजाचा विकास शिक्षकामुळेच होतो. विद्यार्थ्यांना जीवन जगण्याची कला शिकवणारा खरा शिक्षक होय. ही गुरुजींची अखंड भूमिका होती. तसेच त्यांची बहुरंगी बहुढंगी असणारी भाषाशैली, वाक्चातुर्य तसेच विषयाचे सखोल ज्ञान यामुळे गुरुजी शाळेतील विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे तसेच सर्वांचेच प्रिय व विद्यार्थ्यांचे विशेष करून आवडते शिक्षक बनले होते. म्हणूनच आज त्यांचे विद्यार्थी व हजारो लोक त्यांना आदराने गुरुजीच म्हणतात. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातही त्यांचे मोठे योगदान आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर, तत्कालीन खासदार रजनीताई पाटील, खासदार अशोक पाटील आणि जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक मातब्बर राजकीय नेते त्यांच्या सभा ऐकण्यासाठी आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर त्यांनी त्या ठिकाणी अनेक सभा जिंकल्या होत्या आणि त्या सभेसाठी ही मंडळी त्यांना आवर्जून त्या ठिकाणी बोलवीत होती. आईवडिलांचे त्यांच्याकडे चालत आलेला वारसा सदैव लोकांना मदत करणे, लोकांच्या अडीअडचणी सोडवणे याची आवड असणारे गुरुजी हे आपल्या शिक्षकी पेशाबरोबर समाजकार्यात भाग घेऊ लागले. कोरोनासारख्या महासंकटामध्ये सापडलेल्या गोरगरीब कुटुंबाला किराणा सामान तसेच फळे, मास्क असा मदतीचा हात देऊन समाजाप्रती असणारी आपली बांधिलकी जोपासली. सर नेहमी समाजकार्यातून लोकाला अडचणीत मदत करणे, एखादा जे आजारी असेल तर त्याला दवाखान्यात नेऊन सर्वतोपरी मदत करणे, लोकांच्या सुखात तसेच दुःखातही सर नेहमी सहभागी होतात, असे हे सरांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. समाजकार्यातील सरांच्या कार्याची दखल अमळनेर आणि परिसरातील सर्व जनतेने घेतली आणि खास लोक आग्रहास्तव सन 1992 मध्ये गुरुजींनी प्रतिष्ठेची असणारी जिल्हा परिषद निवडणूक सहजगत्या जिंकली होती. गुरुजी अमळनेर जिल्हा परिषद गटाचे सदस्य झाले. आपल्या काळात अनेक लोकोपयोगी योजना तसेच कामे ही सरांनी अक्षरशः खेचून आणली. बेरोजगारांच्या हाताला रोजगार मिळवून त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा या उदात्त हेतूने सरांनी अमळनेरमध्ये सर्वप्रथम ॲल्युमिनियम भांडी कारखाना सुरू करून जवळपास होतकरू गरजू लोकांना रोजगाराचा पर्याय उपलब्ध करून दिला होता. बीड ते अहिल्यानगर या रोडवर वाहनधारकांची असणारी इंधनाची अडचण लक्षात घेऊन सरांनी त्या ठिकाणी पेट्रोल पंप चालू करून अमळनेर आणि या रोडवरील सर्व वाहनधारकांची समस्या सोडविली होती. अमळनेर येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुरू करून आणि त्यातून अनेक विद्यार्थ्यांचे आणि तरुणांचे कौशल्य विकसित करण्याचं काम सरांनी आपल्या कार्यातून दाखवले. समाजसेवेसाठी इथेच एक चांगले मंगल कार्यालयही सुरू केलेले आहे. राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देणाऱ्या सरांना अंमळनेरांनी अंमळनेर परिसरासाठी अनेक योजना अंमलात आणल्या. मिसाळवाडी, डागाचीवाडी यांचाही या विकासाच्या माध्यमातून चेहरा मोहरा पार बदलून टाकला. अंमळनेर ग्रामपंचायतवर ही अनेक वेळा सरांचे वर्चस्व राहिले. समाजकारण, राजकारण या क्षेत्राबरोबर सरांनी ग्रामीण भागातील मुलाच्या शिक्षणाची सोय व्हावी या उदात्त हेतूने शिक्षण संस्था निर्माण केल्या. आज या शिक्षण संस्थेमध्ये हजारो विद्यार्थी आपल्या शिक्षणाबरोबर <coughs> आपले आई वडिलांचे स्वप्न साकार करीत आहेत. तसेच शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सर्व जाती धर्मातील गोर गरीब हुशार सुशिक्षित युवकांच्या नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. राजकारण, समाजकारण, शैक्षणिक योगदान याबरोबरच लहानपणापासून आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्राची आवड असणाऱ्या सरांनी अनेक मोठे संत, साधू, महात्मे, वारकरी, टाळकरी, माळकरी, महाराज मंडळी, महंताच्या आशीर्वादाने आपली जन्मभूमी अंमळनेर या ठिकाणी संत मंदिर उभा करून तसेच दरवर्षी श्रावण महिन्यात एक आगळ्या वेगळ्या त्रिदिवसीय सप्ताहाचे आयोजन अंमळनेर येथे संत मंदिराच्या माध्यमातून करण्यात येत असते. तसेच <clears throat> गुरुजी आपल्या जन्मगावी देखील मिसाळवाडी येथे 7 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह करतात. त्यामध्ये काकड आरती, गाथ्यावरील भजन, ज्ञानेश्वरी पारायण, रात्री जागर, प्रवचन, कीर्तन, त्यामध्ये काकडा, तसेच भागवत, रामायण, शिवमहापुराण इत्यादी कार्यक्रमामध्ये गुरुजी स्वतः उपस्थित राहून कार्यक्रमाचे आयोजन करून नियोजन पाहत असतात. या अखंड हरिनाम सप्ताहाचा तपपूर्ती सोहळा संपन्न झाला. घरी येणाऱ्या अतिथीचा विशेष सन्मान करणे, प्रत्येक सप्ताहामध्ये धार्मिक कार्यक्रमामध्ये कला, क्रीडा, संस्कृती, अध्यात्म, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात नेहमी सरळ हाताने मदत करीत असतात. श्री क्षेत्र पंढरपूर, आळंदी, पैठण इतर धार्मिक ठिकाणी गुरुजी मोठ्या प्रमाणावर पंक्तीच्या माध्यमातून भाविक भक्त वारकरी यांना अन्नदान करीत असतात. जर समाजातील व्यक्तीमध्ये जर कधी वैचारिक मतभेद अथवा काही कलह झाला असेल तर त्या दोघांनाही अतिशय महत्त्वाचे मार्गदर्शन करून एक सामंजस्याची भूमिकाही आपण घेतली पाहिजे अशी त्यांची मानसिकता तयार करून पुन्हा त्या कुटुंबामध्ये आणि त्या दोन्ही व्यक्तीमध्ये कायमचा गोडवा निर्माण करण्याचं काम हे सरांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून होत आलेलं आहे. वकील असतील, प्राध्यापक, प्रगतशील शेतकरी सुद्धा ते आहेत. कोणत्याही यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एका स्त्रीचे योगदान असते. त्याचप्रमाणे गुरुजींच्या जीवन संघर्षाची यशोगाथामध्ये सहजीवनामध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी सौ लताताई गोपाळराव मिसाळ यांनी अतिशय खंबीरपणे साथ दिली. आपली दोन्ही मुले आणि एक मुलगी यांना उच्च शिक्षण देऊन सरांनी आपली जबाबदारी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडली. कुटुंबामध्ये आजही सर्व सदस्य सरांचा शब्द हेच प्रमाण मानताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून माझे चुलते स्वर्गीय NK Misal sir व गुरुजी आपण बरोबर शिक्षण घेऊन बरोबरच अध्यापनाचे काम देखील केले. मी शिक्षणासाठी आपला आदर्श दीपस्तंभाप्रमाणे पुढे ठेवलेला होता. माझ्या आईवडिलावर आपले मनापासून असलेले निश्चिम प्रेम, माझे प्रथम वाडीत कीर्तन ठेवून आपण मोठा सन्मान गौरव केला होता. मला शिक्षणासाठी नेहमी आपण प्रोत्साहित केले, पाठबळ दिले. आपल्या मार्गदर्शनामुळे, आपल्या आशीर्वादामुळे आळंदीसारख्या ठिकाणी एक उत्कृष्ट प्राध्यापक, प्राचार्य, वक्ता, कीर्तनकार, प्रवचनकार, त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचं भूषण म्हणून देखील पदवी या ठिकाणी मला मिळाली. एका महाविद्यालयाचा प्राचार्य झालो. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब, त्याचबरोबर माननीय दिलीपराव वळसे पाटील गृहमंत्री यांच्या शुभ हस्ते माझ्या महाविद्यालयाचा व मला उत्कृष्ट पुरस्कार सन्मान मिळाला. माझ्या आजारीपणाच्या काळात देखील आपण खूप मोठा मदतीचा हात पुढे केला. त्यामुळे मला पुन्हा हजार हत्तीचं बळ लाभलं आहे. आपल्या कृपेचा, सद्भावनेचा हा वरदहस्त सदैव आमच्या पाठीवर राहावा एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. गुरुजी, आज आपण 75 वर्षात म्हणजेच अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहात. आजही आपलं काम करण्यात उत्साह, जिद्द, चिकाटी, मेहनत, प्रामाणिकपणा, आपले धैर्य, आपली विचार प्रणाली अद्भुत आहे. आम्हा सर्व तरुण विद्यार्थ्यांसाठी, आमच्यासाठी तुम्ही गुरुजी ऊर्जेचे स्रोत आहात. आमची शक्तीचे तुम्ही बलस्थान आहात. समाजकार्यातील तसेच व्यावसायिक कार्यातील आपल्या 75व्या जन्मदिनानिमित्त वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा सर. आपणास उदंड आयुष्य लाभो, आपणास सुख समृद्धी आरोग्य तसेच दीर्घ आयुष्य लाभो हीच पांडुरंगाचरणी, जगद्गुरु तुकाराम महाराजांचरणी, संत श्रेष्ठ भगवान बाबा, संत श्रेष्ठ वामन भाऊ यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपली शताब्दी म्हणजे 100 वर्ष देखील लवकरात लवकर पूर्ण होऊन या ठिकाणी शताब्दी साजरी हो अशीच माऊलीकडे सर्वांच्या वतीने मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. अकल्प आयुष्य व्हाव्या तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नोहे कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निदान पांडुरंग. आणि म्हणून दोन्ही मिसाळवाड्या अंमळनेर यांच्या वतीने गुरुजी या 75व्या जन्मदिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याबद्दलच्या शुभकामना मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. आपल्या कार्याला पुन्हा एकदा अभिमान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.